पेडगावचं मैदान एकवीसला होते. आता किती थोडेसे दिवस राहिलेत. त्या मैदानात सगळे पैरे फिक्स झाले. मी तुम्हाला काल सांगितलं, एक पैरा राहिलाला, तो पैरा झाला फिक्स. शंभर टक्के ही गाडी पळणार आहे. आता गाडीची चर्चा संबंध महाराष्ट्रात होणार, कारण ती गाडी बी त्या पद्धतीचीच पळणार आहे. ही गाडी मायणी मैदानात पळालेली, तिथं एक नंबर केलेला या गाडीनं. आपण बोलतोय हिंद केसरी गरीबाचा बैल ज्याला म्हणतात, घरणिकीचा राजा आणि तोच छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई, ज्या देवाभाईनं चिमण्याला वर आणला, चिमण्याचा गुरु देवाभाई, घरणिकीचा राजा आणि देवाभाई ही जोडे पळते पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानात. आणि या गाडीला रोखणं खरंच खूप कठीण होईल. एक गाडी मोठी आहे आपली सगळ्यांची लाडकी बकासुरन घोटचा सर्जा, ही गाडी फायनलला राहणार, परंतु ही पण गाडी फायनलला राहणार, कारण ह्या गाडीमध्ये धमक आहे. देवाभाई तुम्ही जेवढा वाटतंय तेवढा सोपा नाही. आणि घरणिकीचा राजा तुम्हाला माहिती आहे त्याचं रेकॉर्ड, जी गाडी कोणाला मरत नाही तो राजा मारतो. आणि त्याच्यासोबत आज म्हणजे पेडगावला देवाभाई आहे. नक्कीच खूप भीतीच भीतीच वाटते कारण या गाडीची, कारण ही गाडी सहजासहजी नाही कोणाला हरणार. त्या गाडीला फक्त बकासुर घोटचा सर्जाच हरवू शकतील, लिहून ठेवा, कारण या गाडीला हरवणं एवढं सोपं नाही आहे. दोन्ही पण बैल दोन्ही खांदी पळतात. घरणिकीचा राजाचं स्पीड तुम्हाला माहिती आहे, सेमीन फायनलला खूप वाढतं. आणि देवाभाई तर तुम्हाला माहीत आहे गट असा घेऊन जातो की सगळ्यांच्या बोटात तोंडच घालायला होतो तो देवाभाई. नक्कीच तो आजारपणातून बरा झालाय आणि तो पुनरागमन करतोय पेडगावच्या हिंद केसरीच्या मैदानात. आणि नक्कीच घरणिकीचा राजा आणि देवाभाई खरंच सगळ्यांना एक भीतीच असणार आहे त्या मैदानात, कारण ही एक अपराजित गाडी असेल. फायनलला काय सांगू शकत नाही, कारण गट सेमी तर काढणार ही, कारण या गाडीला तेवढं स्पीड पण लागणार आहे. आणि त्या गाडीवर असतील ड्रायव्हर, सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर असतील, अच्युत ड्रायव्हर असतील, कारण घरणिकीचा राजा आवर्जून हाणतात ती गाडी. नक्कीच बघूया, कारण की देवाबाईची गाडी त्यांनी देवाबाई कधी हाणला नाही, परंतु बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा देऊया देवाभाई आणि घरणिकीच्या राजाला, कारण घरणिकीचा राजा मोठ्या मैदानात खूप पळतो. पण बघूया, त्या मैदानातच समजेल पेडगावच्या. बघूया पेडगावचं मैदान. धन्यवाद.